शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आलेली आहे. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम देखील जमा होणार असून पीक विम्याची जिल्हानिहाय यादी देखील जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी व अनुदानासंदर्भातील देखील महत्त्वाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. 73,000 शेतकऱ्यांना मिळणार भरपाई, 103 कोटी रुपये झाले मंजूर. गारपीट आणि अवकाळी पावसामुळे झाले होते प्रचंड नुकसान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये जानेवारी ते मे 2024 या कालावधीमध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर केला आहे. त्यानुसार पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील 73,000 शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यासाठी 103,34,73,000 रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, 25% अग्रिम पीक विमा देण्याचा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी वर्गासाठी आनंदाचीच बातमी पाहायला मिळत आहे. अतिवृष्टीमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांची सरसकट पाहणी करून 25% अग्रिम देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पीक विम्यामध्ये काही गैरप्रकार झाला तर थेट गुन्हे दाखल करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. त्यानुसार आता शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला असून आता येत्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 25% अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. अतिपावसाचा फटका, कापसाच्या उत्पादनामध्ये 30 ते 35 टक्क्यांची होणार घट, बॅगला 3 ते 4 क्विंटलचा उतारा, बागायतीसोबतच कोरडवाहू कापसालाही फटका. आता जर पाहायला गेलं तर यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. जून, जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या दमदार पावसामुळे अनेक दिवस शेतांमध्ये पावसाचे पाणी साचलेले होते. यामुळे कापसाची जी वाढ अपेक्षित होती ती वाढ यंदा होऊच शकलेली नाही. यामुळे यंदा अतिपावसामुळे कापसाला सर्वाधिक फटका बसलेला असून कापसाचे उत्पादन यंदा 30 ते 35 टक्क्यांनी घटण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सोयाबीन कापूस अनुदानाची कृषी मंत्री मुंडेंनी मिळवली शेकी, शेतकरी अद्यापही अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये सध्याची स्थिती. जर पाहायला गेलं तर कृषी मंत्र्यांनी बैठक घेऊन 10 सप्टेंबरपर्यंत अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे निर्देश दिले होते. वास्तवामध्ये मात्र 10 तारीख उलटून गेली तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाचे पैसे जमा झाले नाहीत. मात्र हे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे.
पीएम किसान योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. 18वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीएम किसान सन्मान योजनेच्या 17व्या हप्त्याची रक्कम 18 जूनला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आली होती. आता 18व्या हप्त्याची रक्कम ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये पाठवण्याचा सरकारचा प्रयत्न असू शकतो. योजनेचे पैसे लटकले, केवायसी अपूर्ण, 4,13,000 शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण. सध्या जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेसोबतच शासनाकडून विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना ई केवायसी करणे बंधनकारक असले तरी अद्याप 19,000 शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेली नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळणे बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई केवायसी केली नाही, अशा शेतकऱ्यांनी ई केवायसी करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. आता ई केवायसी केली तर शेतकऱ्यांना शासकीय मदत मिळणार आहे. पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. 2023च्या पीक विम्याचे 2000 कोटी रुपये बाकी, लवकरच रक्कम वितरित होण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर 2023च्या पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. गेल्या हंगामातील खरीप आणि रब्बी हंगामातील विमा भरपाईची अनेक शेतकरी आजही वाट पाहत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. गेल्या खरीपामध्ये विक्रमी 7396 कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली होती. खरीपातील एकूण मंजूर भरपाईपैकी तब्बल 5261 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले आहेत, तर 2135 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप करणे बाकी असून आता ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. योजनेचे पैसे अटकले, लवकर करा मोबाईल नंबर अपडेट. शेतकऱ्यांना मोबाईल नंबर अपडेट करण्याचे आवाहन. जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या अनेक शेतकऱ्यांचा डाटा अपलोड करताना शेतकऱ्यांनी नोंदणीच्या वेळी दिलेले मोबाईल क्रमांक चुकीचे असल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोबाईल नंबर अपडेट करण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून हप्त्याचा लवकर लाभ मिळेल. शासन सदैव बळीराजाच्या पाठीशी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. आता जर पाहायला गेलं तर कांद्यावरील किमान निर्यात मूल्य रद्द करण्याचा व कांद्यावरील निर्यात शुल्क 40 टक्क्यांवरून 20% करण्याचा निर्णय शेतकऱ्यांसाठी दिलासा देणार आहे. यामुळे कांदा निर्यातीमध्ये आता वाढ होणार असून कांदा उत्पादकांना याचा मोठा लाभ मिळणार आहे. कापसाला मिळाला 7,500 रुपये क्विंटल भाव. खेतिया बाजार समिती पहिल्याच दिवशी 120 क्विंटल कापूस खरेदी. आता जर पाहायला गेलं तर यंदाच्या हंगामातील कापूस खरेदीला प्रारंभ झालेला असून शुभारंभ भाव हा 7501 रुपये इतका मिळालेला आहे. पहिल्याच दिवशी खेतिया बाजार समितीमध्ये 120 क्विंटल कापसाची आवक झाली होती. शेतकरी वर्गासाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना 8 दिवसांमध्ये अग्रिम देण्याच्या सूचना. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना 8 दिवसांमध्ये अग्रिम देण्याच्या सूचना करण्यात आलेल्या असून आता येत्या 8 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे आता शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
नांदेड जिल्ह्यातील 2.5 लाख शेतकऱ्यांना 179 कोटी रुपयांचा पीक विमा परतावा मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत आहे. त्याचनुसार पंतप्रधान पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती घटकाअंतर्गत 2,54,333 शेतकऱ्यांना 178 कोटी 61 लाख रुपयांचा परतावा मंजूर झालेला आहे. यामुळे नांदेड जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ, हजारो शेतकऱ्यांना दिलासा. सर्व्हर डाऊनमुळे खोडा, 23 सप्टेंबरपर्यंत करता येणार नोंद. सध्या जर पाहायला गेलं तर ई पीक पाहणीसाठी अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. यामुळे महसूल विभागाने खरीप हंगाम 2024 मधील शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीला 7 दिवसांची मुदतवाढ दिली असून आता शेतकऱ्यांना 23 सप्टेंबरपर्यंत आपल्या पिकांची ई पीक पाहणी करता येणार आहे. ई पीक पाहणी केली तर शेतकऱ्यांना पीक विम्याचा व नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी अभावी अनेक शेतकरी नुकसान भरपाई अनुदानापासून वंचित. नुकसान भरपाई अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई आणि अनुदानाचे पैसे जमा होत आहेत. त्यामुळे याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई केवायसी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई अनुदानाचे पैसे जमा होणार आहे. पाऊस पुन्हा झोडपणार, 48 तासांमध्ये धुवाधार हजेरी लावणार. सध्या जर पाहायला गेलं तर हवामानासंदर्भातील महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची बरसात होणार आहे. मान्सून पुन्हा ॲक्टिव्ह मोडवर आलेला असून शनिवारपासून मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. मध्य महाराष्ट्रासह विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. अकोल्यामध्ये सोयाबीन सरासरी 4400 रुपये प्रति क्विंटल दराने. सध्या जर पाहायला गेलं तर मागील काही दिवसांमध्ये सोयाबीनचा किमान दर 4000 रुपयापर्यंत टिकून आहे. कमाल दरामध्ये थोडा चढ उतार होताना दिसतो आहे. गेल्या आठवड्यामध्ये अकोला येथील बाजार समितीमध्ये सोयाबीनचा कमाल दर 4665 रुपयांवर पोहोचलेला होता, तर सरासरी 4400 रुपये दर मिळाला. धान पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव, शेतकरी आला संकटात. सध्याची स्थिती जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडलेले असतानाच आता धान पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी हवालदिल झालेला आहे. तो चांगलाच आर्थिक संकटामध्ये सापडल्याचे चित्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.